माजी आमदार बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेचा आज समारोप होणार आहे. तर महागाव तालुक्यातील आंबोडा इथे जाहीर सभा सुद्धा होणार असल्याचं बघायला मिळत आहे. सात जुलै रोजी अमरावतीमधून बच्चू कडू यांनी पदयात्रेला सुरुवात केली आहे. सातबारा कोरा केला जावा, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्यात यावा, दिव्यांगांना सहा हजार रुपयांचे आर्थिक मदत द्यावे या मागणीसाठी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. तर या संदर्भात अधिक माहिती आमचे प्रतिनिधी संजय राठोड देत आहे, बघूया.
बच्चू कडू यांनी देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमी असलेल्या पाबळ ते देशातील पहिली शेतकरी आत्महत्या यवतमाळ येथील चिलगव्हाण इथे झा झाली होती आणि पाबळ ते चिलगव्हाण अशी त्यांनी पदयात्रा काढली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी त्यांची एकमेव मागणी आहे. आपण पाहू शकतो की आज यवतमाळच्या महागाव तालुक्यातील आंबोडा येथील गजानन महाराज मंदिर या मंदिरामध्ये इथंच त्यांच्या स सभेचं पदयात्रेचा समारोप होणार आहे. दूरदूरून इथे रात्रीपासूनच त्यांचे समर्थक आलेले आहे. माझ्यासोबत त्यांचे काही समर्थक आहे, आपण स त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय सांगाल, आज बच्चू कडूंची आज समारोप यात्रा होते, ही यात्रा तब्बल आठ दिवस चालली.
सातबारा कोरा होण्यासाठी बच्चूभाऊ सात तारीख ते चौदा तारखेपर्यंत पायी यात्रा केली. भाऊच्या पायाला फोडं आली तरी या सरकारला जाग नाही आली.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा ही एकमेव मागणी धरत त्यांनी एकशे अडतीस किलोमीटरची पदयात्रा पार करून आज त्या पदयात्रेचा समारोप होते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.